चला तर मंडळी, आज घरीच बनवूयात अगदी ताजं ताजं असं shrikhand. घरच्या दहीपासून परफेक्ट असा चक्का आणि एकदा का हा चक्का बनला ना की त्यानंतर अवघ्या दोन ते तीन मिनिटात तुम्ही shrikhand बनवू शकतात. घरी shrikhand बनवणं हे खरं तर खूप जास्त सोपं आहे, कारण यामध्ये अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. बऱ्याचदा आपण मार्केटमधून विकत shrikhand आणतो, पण त्यापेक्षा घरी बनवलेलं shrikhand हे एकतर खूप ताजं असतं आणि त्याला चवसुद्धा अप्रतिम असते. तर तुमच्याकडे जर केशर नसेल, नुसती वेलची पावडर टाका आणि मस्त असं चवदार shrikhand घरी बनवा. सुरुवात करूया आजच्या या गोड रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी अर्धा लिटर दुधापासून दही लावलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात की जो केकचा टीन आहे त्याच्यामध्येच मी दही हे लावलं आहे आणि दही किती घट्ट आणि मलाईदार लागलं आहे. बऱ्याचदा आपण मातीच्या भांड्यामध्ये दही लावतो, ते दही छान घट्ट लागतं, मलाईदार होतं. पण जर तुम्ही असं कोणत्याही भांड्यामध्ये दही लावलं ना तरी दही छान घट्टच लागणार. अगदी वडी पडण्यासारखं हे दही लागलं आहे. याची रेसिपी पाहायची असेल ना तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन ही रेसिपी पाहू शकता. या दह्यामधलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे. आता यावर एखादं सुती कापड आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. सुती कापड ठेवल्यानंतर त्यामध्ये जे दही आहे ना ते सगळं दही आपण यामध्ये काढायचं आहे. यामुळे काय होईल की जे जास्तीचं पाणी असेल दहीमधलं ना ते सर्व निघून जाईल आणि आपल्याला अगदी ताजं आणि घट्ट असा चक्का मिळेल, ज्यापासून आपण shrikhand बनवू शकतो. तर आता या कापडामध्ये मी हे सर्व दही काढून घेत आहे. तर इथे आता हा जो कपडा आहे ना हा सर्व बाजूने आपण एकत्र करून घ्यायचा आणि हलक्या हाताने आपल्याला हे जे दही आहे ना हे थोडंसं दाबून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला जितकं निघेल ना तितकं पाणी यामधलं काढून टाकायचं. आता हे सर्व पाणी यामधलं काढून झाल्यावर ना या कपड्याची आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. तर एखाद्या जाळीवर किंवा एखाद्या चाळणीवर तुम्ही हे दही बांधलेलं असंच ठेवून द्या. जवळजवळ आठ ते दहा तासासाठी तुम्हाला हे ठेवायचं आहे. म्हणजे यामधलं जास्तीचं जितकं पाणी आहे ना ते निघून जाईल आणि अगदी घट्ट असा हा चक्का तयार होईल. यावर एखादं तुम्ही जड भांडं ठेवू शकतात, म्हणजे पाणी निघायला लवकर मदत होऊन जाते. तर इथे आता मी यावर एक जड भांडं ठेवत आहे आणि जवळजवळ एक दहा तासासाठी तरी अजिबात तुम्हाला हे उघडायचं नाही आहे. असंच हे एक साईडला ठेवून द्या किंवा सुरुवातीला एक पाच सहा तास बाहेर ठेवा आणि त्यानंतर एक दोन चार तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल. यामुळे काय होईल, दह्यामधलं जे जास्तीचं पाणी आहे ते तर निघून जाईल, पण जो चक्का आहे ना तो अगदी घट्ट बनेल. तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल ना तर तुम्ही बाहेरच एक दहा तासासाठी हे दही असंच ठेवून द्या. तर दहा तासानंतर आपण जे दही बाजूला ठेवलं होतं त्यामधलं सर्व पाणी निघून गेलं आहे आणि इथे आता तुम्ही पाहू शकतात अगदी घट्ट असा आपला हा चक्का तयार झाला आहे. तर इथे आता या चाळणीमधून मी हे सर्व छान मॅश करत आहे किंवा आपल्याला चांगलं हे एकदम चाळून घ्यायचं आहे, कारण की आपलं जे shrikhand आहे ना ते छान स्मूथ होण्यासाठी आपल्याला हा चक्का व्यवस्थित असं चाळून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतरच अगदी मार्केटमध्ये जसं shrikhand मिळतं ना तसा shrikhand आपल्या घरी बनलं जातं. तर हा जो चक्का आहे ना खूप घट्ट असतो आणि त्यामुळे ना त्याला स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी आपल्याला तो चाळून घेणं खूप गरजेचं असतं. तर इथे आता हे सर्व छान चाळून घेतल्यावर तुम्हाला पुढे दिसेलच की याला एक छान स्मूथ किंवा क्रीमी टेक्स्चर आलं आहे. तर इथे तुम्ही चाळणीचा मागचा भाग पाहू शकतात की मी चक्का चाळून घेतल्यावर अगदी एकसारखा बनला आहे, छान क्रीमी टेक्स्चर आलं आहे. त्यामुळे आपलं जे shrikhand आहे ना ते पण मस्त बनणार आहे. तर हा सर्व चक्का आपण पातेल्यामध्ये काढून घेऊ. इथून पुढे अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला shrikhand तयार होणार. आता पातेल्यामध्ये काढल्यावर अगदी घट्ट असल्यामुळे फक्त काय करायचं, एक अर्धा मिनिट याला फक्त ना छान असं मिक्स करून घ्या. तर इथे मी साखर बारीक करून घेतली आहे आणि साखर बारीक करतानाच त्यामध्ये चार ते पाच वेलची घातली होती, म्हणजे ती सुद्धा एकसारखी बारीक होते. तर आता यामध्ये मी पिठी साखर घालून घेत आहे. जवळजवळ एक चार चमचे इतकी पिठी साखर घालत आहे. हा चक्का जेव्हा मी फेटला होता ना तेव्हा तो सहा ते सात चमचे बनला होता, त्यामुळे यामध्ये मी चार ते साडेचार चमचे इतकी पिठी साखर घालत आहे. आता तुम्हाला shrikhand किती गोड आवडतं किंवा थोडंसं आंबट आवडत असेल ना तर त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पिठी साखर घालून घेऊ शकतात. पिठी साखर घातल्यावर आता आपल्याला फक्त हे सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे.
तर इथे आपण वेलची श्रीखंड बनवलं आहे. तुम्हाला जर केशर श्रीखंड बनवायचा असेल ना तर काय करायचं, एक चमचाभर कोमट दुधामध्ये चार ते पाच केसरचे धागे भिजत ठेवा, म्हणजे दुधाला छान पिवळसर रंग येतो आणि ते दूध तुम्ही यामध्ये घातलं की मग तुमचं केशर shrikhand तयार होईल.
तर इथे पहा सर्व छान एकजीव करून झाल्यावर आपलं मस्त असं क्रीमी टेक्स्चरवालं shrikhand तयार झालं आहे. आता हे shrikhand तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि थंडगार असा श्रीखंडाचा आस्वाद घेऊ शकता. तर इथे मस्त असं आपलं वेलची श्रीखंड तयार आहे, अगदी क्रीमी टेक्स्चर आलं आहे. आता यावर मी बारीक कापलेले काजू आणि बदाम घालत आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल. तर ही श्रीखंडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा, तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.